Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण हिरव्या पातीची एक मस्त चमचमीत अशा भाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनवून तयार होते, त्यामुळे आजच या हिवाळ्यात या भाजीला नक्की एकदा घरी बनवून बघा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया आजच्या भाजीची झटपट कृती. त्यापूर्वी जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भाजीकरता मी इथे पाचशे ग्राम पातीचा कांदा घेतलेला आहे. अशा प्रकारे हिरव्या पातला मी स्वच्छ धुवून त्याला छान बारीक असं कापून घेतलेलं आहे. त्याचबरोबर पातीच्या कांद्याचा जो हा पांढरा भाग असतो त्याला देखील मी छान बारीक असं कापून घेतलेलं आहे. दोन्ही भाग आपल्याला अशा पद्धतीने छान वेगवेगळे कापून घ्यायचे आहे. कांद्याला शक्यतो छान बारीकच कापून घ्या. नंतर पुढे आपण भाजीच्या कृतीकडे वळूया. त्याकरता मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला दोन लहान चमचे चण्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. गॅसचा आच अगदी मंद ठेवून आपल्याला या चण्याच्या डाळीच्या पिठाला छान हलका सुगंध येतपर्यंत आणि हलका गुलाबी कलर येतपर्यंत छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजेच यामध्ये परतताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं तेल पाणी घालायचं नाही. अगदी कोरडं असं आपण याला छान भाजून घेणार आहोत. काही वेळानंतर इथे आपल्या चण्याच्या डाळीचं पीठ अगदी मस्त सुगंध येतपर्यंत मी अगदी छान ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. आता या पिठाला आपण एका प्लेटमध्ये वेगळे काढून घेऊया आणि छान गार करून घेऊया. पिठाला मी इथे वेगळं करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेलाला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झाल्यावर यामध्ये मी एक चम्मच मोहरी घातलेली आहे. मोहरीला देखील तेलामध्ये अगदी मस्त असं तडकू द्यायचं आहे. तेल छान प्रॉपर झालं की मोहरीची फोडणी देखील अगदी मस्त बसते. त्यानंतर एक चम्मच आपण यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिऱ्याला देखील तेलामध्ये अगदी मस्त असं फुटू द्यायचं आहे. त्यानंतर सहा ते सात लसणाच्या कळ्यांना अशा पद्धतीने छान बारीक कापून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लसणाच्या कळ्या घालताना गॅसचा आच आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवर या लसणाच्या कळ्यांना आपण हलका सोनेरी गुलाबी येतपर्यंत छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. नंतर थोडं यामध्ये मी हिंग घातलेलं आहे. लसणाच्या कळ्या अशा पद्धतीने छान सोनेरी रंगावर परतून झाल्यावर आपण जो पातीच्या कांद्यामधला पांढरा भाग कापून घेतला होता तो सर्वात प्रथम मी यामध्ये घातलेला आहे. या कांद्याला मध्यम आचेवर आपल्याला छान सॉफ्ट होतपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. पातीचा कांदा इथे छान सॉफ्ट असा झालेला आहे. त्यानंतर गॅसचाच इथे मी मंद ठेवलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक चम्मच आपल्याला धण्याचं पूड घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. हे फार कमी स्पायसी असतं आणि यामुळे भाजीला एकदम सुरेख कलर येतो. तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक देखील करू शकता. पाव चम्मच यामध्ये मी हळद घातलेली आहे. त्यानंतर चवीपुरता आपण थोडं मीठ घालूया. सगळ्या मसाल्यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर या सगळ्या मसाल्यांना आपण छान थोड्या वेळ शिजवून घेणार आहोत.
काही वेळानंतर इथे मसाले छान शिजल्यानंतर यामध्ये मी एक वाटी टमाटरची प्युरी घातलेली आहे. इथे साधारणतः दोन मध्यम आकारांच्या टमाटरला मिक्सरमध्ये छान बारीक असं ग्राइंड करून घेतलं होतं. टमाटरच्या प्युरीला आपण छान मिक्स करून घेऊया आणि गॅसचा मिडियम टू लो ठेवून टमाटरच्या प्युरीला छान तेल सुटतपर्यंत आणि त्याचा कलर छान चेंज होतपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. टमाटरची प्युरी तुम्ही बघू शकता छान तेल सुटतपर्यंत परतल्या गेलेली आहे. त्याचा कलर देखील छान चेंज झाला होता. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कांद्याची पात घातलेली आहे. इथे आपल्याला गॅसचा आच मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवर आपण त्या कांद्याच्या पातीला मसाल्यामध्ये अगदी मस्त असं मिक्स करून घेऊया आणि त्या कांद्याच्या पातीला अगदी मस्त सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला या मसाल्यामध्ये याला छान शिजवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता कांद्याची पात अगदी मस्त अशी सॉफ्ट अशी शिजल्या गेलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला या मसाल्याची कन्सिस्टन्सी खूप अशी पातळ ठेवायची नाही. मी इथे साधारणतः पाऊण ते एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याला छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यावर आपण जे चण्याच्या डाळीचं पीठ रोस्ट करून घेतलं होतं, भाजून घेतलं होतं, ते यामध्ये घालायचं आहे. मी इथे साधारणतः भाजलेल्या चण्याच्या डाळीच्या पिठापैकी दीड चम्मच चण्याच्या डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे. चण्याच्या डाळीच्या पिठाला अगदी मस्त असं सगळीकडे सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून मंद आचेवर आपण या भाजीला अगदी मस्त चार ते पाच मिनटं वाफवून घेणार आहोत. काही वेळानंतर मी ते झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता भाजी अगदी मस्त अशी वाफवल्या गेलेली आहे. भाजीला वरून एक छान तर्री देखील आलेली आहे. भाजीला छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला गॅसचा आच बंद करायचा आहे. त्यानंतर आवडीनुसार आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आता या भाजीवर आपण एक स्पेशल तडका देऊया, त्यामुळे आणखीनच या भाजीची चव दुप्पट होणार आहे. त्याकरता तडका पॅनमध्ये मी एक चम्मच तेल छान गरम करून घेते आहे. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये दोन ते तीन लसणांच्या कळ्यांना बारीक कापून मी यामध्ये घातलेला आहे. लसणांच्या कळ्यांना आपण छान हलका सोनेरी कलर येतपर्यंत तेलामध्ये तळून घेऊया. लसणांचा कलर छान सोनेरी झाल्यावर यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहे. लाल मिरच्यांना देखील आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं मी यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे आणि लगेच हा तडका आपल्याला भाजीमध्ये सोडायचा आहे. तुम्ही ते बघू शकता भाजी किती अप्रतिम दिसते आहे. तर इथे आपली गरमागरम kandyachya patichi bhaji खाण्याकरता तयार झालेली आहे. या भाजीचा आनंद तुम्ही भाकरी, चपाती, पोळी, भातासोबत घेऊ शकता. आजच या रेसिपीला घरी नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपीला एक लाईक नक्की द्या. जास्तीत जास्त या रेसिपीला लोकांपर्यंत शेअर करा आणि जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून सगळ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्या हातून स्किप होणार नाही. चला तर मग भेटूया नव्या पुढल्या अशाच साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपी.
आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.